शेवाळे फाट्याजवळ सव्वा दोन लाखांची गोवा बनावटीची दारू जप्त. सापळा रचून राज्य उत्पादन शुल्क गडहिंग्लज विभागाच्या पथकाने मंगळवारी पहाटे पार्ले मोटणवाडी रस्त्यावर शेवाळे फाट्यानजीक सव्वा दोन लाखाच्या गोवा बनावटी दारूसह सव्वा बारा लाखांचा मुद्देमाल जप्त केला. चालक मात्र अंधाराचा फायदा घेऊन कार सोडून पसार झाला. प्रितेश उल्हास पिंगम, राहणार कोनाळकट्टा, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग याच्यावर गुन्हा नोंद केला आहे. प्रितेश कारमधून गोवा बनावटीची दारू आणत असल्याची माहिती मिळताच गडहिंग्लज राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रभारी निरीक्षक संजय शिलेवंत, दुय्यम निरीक्षक दिवाकर वायदंडे, स्वप्नील पाटील, प्रदीप गुरव, जवान संदीप जानकर, संदीप चौगुले, भरत सावंत यांच्या पथकाने पार्ले मोटणवाडी रस्त्यावर शेवाळे फाट्याजवळ प्रितेशची कार अडविण्याचा इशारा करताच त्याने कार जागीच सोडून पलायन केले. कारचा तपास केला असता त्यामध्ये दोन लाख एकोणीस हजार नऊशे साठ रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू आढळली. त्यासह दहा लाख किमती कार असा एकूण बारा लाख एकोणीस हजार दोनशे साठ रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून प्रितेश फरारी घोषित करून त्याचा तपास सुरू आहे.